नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण धुळगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली इथं आलेलो आहे आणि इथं ही द्राक्षाची बाग आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या तीन वर्षापासून त्यांनी खाली काही chemical fertiliser, insecticide, pesticide खालून काही वापरलं नाही. वर थोडं वापरले, कळलं का, एक दोन फवारण्या त्यांनी घेतलेत बुरशीनाशकाच्या, पण द्राक्षेवाले गप्प बसत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, लक्षात आलं का. काहीतरी टाकायचा प्रयत्न करतात, पण हा जे शेतकरी आहेत आपले, ह्यांनी खाली काही घातलेलं नाही आहे. म्हणजे urea, super phosphate, muriate of potash किंवा तुमचं डी ए पी किंवा लिक्विड फर्टिलायझर असलं काही खाली सोडलं नाही, फक्त बायोरिच अल्ट्रासीवर ही बाग आहे, लक्षात आलं का. आणि गेल्या वर्षी एकदम चांगली बाग झाली होती. ह्या वर्षी काय झालं आहे, ह्या वर्षी बरोबर ज्या वेळेला फुलं लागली त्यावेळेला पाऊस झाला जोरात आणि त्यामुळं फुलगळ झाले, त्यामुळे सेटिंग थोडं कमी आहे. पण हे जे आता दिसतंय तुम्हाला, ह्याच्यात तुम्हाला बघा कुठं ममिफिकेशन दिसतंय का बघा, सगळी फळं तुम्हाला चांगली दिसतील ह्याच्यामध्ये. आणि अजून एक समजा पंधरा दिवस वेळ आहे ह्याला जायला, तर पंधरा दिवसापूर्वीची ही फळं आहेत आणि ह्या फळाचं वजन किलोपर्यंत जाणार, साडेसातशे आठशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत जाईल, बरोबर आहे. आता आपण गजानन पाटील साहेबांचे वडील इथं आहेत, तर त्यांनी काय केलं ह्याच्यासाठी, किती वर्ष ते फर्टिलायझर वापरत नाहीत ते जरा तुम्हाला सांगतील, कारण तुमच्या सगळ्या शेतकऱ्याच्या डोक्यात द्राक्षवाल्याच्या की काहीतरी घालायला पाहिजे, कळलं का, काहीतरी घालून रिकाम होतात. तर साहेबांनी काहीच घातलेलं नाही आहे.
नाही.
आणि तुम्ही बघा झाडाची जर ही बघितली स्ट्रेंथ, तर झाडाची स्ट्रेंथ एकदम चांगली आहे, लक्षात आलं का, असं मरायला लागल्यासारखं झाड नाही झालेलं.
नाही नाही टवटवीत आहेत पहिल्या.
हां, आणि पानं एकदम टवटवीत आहे. इथं जर पानं बघितली तुम्ही तर ही पानाचा टवटवीतपणा बघा, पानाची जाडी भरपूर आहे, म्हणजे बघण्यासारखं आहे, असं किरकोळ नाही आहे. आणि त्या मानाने फळाची सुद्धा हे चांगले आहे. अजून वेळ आहे जायला. आता हे बघा, जी जरा पुढे गेले त्याची साईज बघा तुम्ही, तर ही खरोखर फॅक्ट आहे. तर आता ह्याच्यामध्ये काय करतात, आज गजानन पाटील साहेब नाही आहेत, त्यांचे वडील आहेत, तर त्यांना माहीत आहे ते काय करतात तेवढं तुम्ही सांगा. ह्याला काय घालता तुम्ही?
काय नाही, गोमूत्र असतंय आणि तुमचं ते काळं ते औषध ते अल्ट्रासाईज.
आणि
हां, गोमूत्र वरून मारतात, गोळ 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 घालतात.
अल्ट्रासी आणि गूळ, गूळ हां, स्लरी तयार केलेली असते.
सल सॅलरी कधी
तर हे काय करतात, गाई सेन गोमूत्र गुळामध्ये स्लरी तयार करतात बायोरिच टाकून, आणि ती स्लरीच खालून आणि वरून मारतात. आता किती किती दिवसाला मारता हे?
आठ दिवसात पंधरा दिवसात असते, आठ दिवसात तर असते.
हां, आठ दिवसातनं एकदा खालनं आणि वरनं
होय, काय काय प- सुरुवातीला आठ पाच सहा दिवसात मारत होते.
पाच सहा दिवसातनं एकदा मारत होता.
हां,
आता त्याच्यामुळं फरक काय पडला आहे, आता रानात काय फरक पडलाय सर?
तर हे जे रान बघितलं तर हे डायरेक्ट खाली असं बोट जातं, कळलं का?
भुसभुशीत तर
रान भुसभुशीत झालंय ड्रिपर खाली. आणि ह्याच्या मुळ्या जरी बघितल्या तुम्ही तर ह्या मुळ्या आहेत, कळलं का? ह्या मुळ्या सुद्धा चांगल्या आहेत अजून ह्या स्टेजमध्ये. आता थोडं पाणी जास्त होतंय वाटतंय मला इथं, लक्षात आलं का? किती दिवसानं पाणी देत आहे?
एक दिवस आड असतं.
एक दिवसाआड पाणी देतं, थोडं कमी पाहिजे, पण आता जाऊ दे, आता शेवटच्या स्टेजला आहे.
आता नाही, आता नाही.
दहा पंधरा दिवसात तुमचं जे चालू आहे तेच असू द्या. ह्याच्यात बघा, हे जे पान आहे ते पानाची साईज, पानाची जाडी, ह्याला काही प्रॉब्लेम आहे का बघा, कुठली डिफिशियन्सी नाही आहे. लक्षात आलं का? द्राक्षेवाले एवढी औषधं हे मारत असतात, तर काय न मारता क्लिअर राहिले. ह्याच्यावर हे आलं होतं लाल कोळी, काय आलं नाही, औषध मारायला लागलंच नाही.
नाही काय. नाही तसलं काय नाही. नाही.
तर सगळ्यांनी लक्षात ठेवा, ह्याच्यात जास्त जो प्रॉब्लेम असतो मिलीबगचा असतो.
हो.
आता मिलीबग कुठं दिसतंय का तुम्हाला बघा, तर इथं मिलीबग नाही आहे, लाल कोळी नाही आहे, थ्रिप्स होतं का मामा?
नाही, यात नाही. नाही.
थ्रिप्स पण नाही आहे.
हं.
लक्षात आलं का? मावा, थ्रिप्स, मिलीबग, लाल कोळी सहजासहजी कंट्रोल होतो. तुम्हाला ह्यासाठी वेगळं औषध मारायला लागलं का लाल कोळीसाठी?
नाही, काय नाही.
तर औषधच मारायला लागलं नाही. लक्षात घ्या, ह्याने दोन वेळा फवारणी केली आहे, कशाची?
हं. ते आपली बुरशी ना, बुरशी नसतं.
तर बुरशीनाशकाची केली आहे, ती करायची गरज नाही ॲक्च्युली, कळलं का? पण शेतकऱ्याच्या मनात भीती असते. आता तीन वर्ष झालं द्राक्षवाल्याची भीती का गेली नाही मला कळलं नाही, आज ते नसल्यामुळं लय काय बोलता येत नाही, लक्षात आलं का?
हां. नाही नाही. हं.
पण ही भीती पण जायला पाहिजे. सगळ्या द्राक्षवाल्यांना लक्षात घ्या, आपणाला खर्च तीस रुपयेपर्यंत येतो किलोला रासायनिकमध्ये, इथं तुम्हाला दोन रुपये खर्च येतो, इतका फरक येतो, म्हणजे फार कमी खर्च येतो. तीन रुपये धरून चाला, म्हणजे किती टक्के खर्च आहे? दहा टक्के. म्हणजे दहा टक्के खर्च तुमचा, नव्वद टक्के खर्च ह्याच्यात कमी होतोय आणि ह्याच्यात उत्पन्न वाढतंय, डोक्याला टेन्शन नाही कधी हा रोग आला तो रोग आला, मावा आला, तुडतुडे आले, माईट आले, थ्रिप्स आलं, पांढरी माशी आली, असलं काय बघायच लागत नाही.
काय ते काय नाही.
तर ही साधी गोष्ट आहे, एकदम सोपी आहे. ज्यांना कुणाला अशा पद्धतीनं करायचं असेल त्यांनी काय करा, जे खाली नंबर दिलेले आहेत तुम्हाला त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, त्या तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील. आणि मला वाटतं आपणाला आणखीन काय द्राक्षाचे प्लॉट बघायचे आहेत, त्यामुळं आपण इथून लवकर हे करूया. हा एपिसोड आपण इथंच संपवूया. नमस्कार शेतकरी बंधूंनो.